नमस्कार शेतकरी बांधवांनो, वर्षा ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत ज्याविषयी जास्ती भाष्य केलं जात नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की जी सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त मिश्र खतांची कॉम्बी असते त्याच्यामध्ये किती प्रमाणात पोषणद्रव्य असतात, किती प्रमाणात इतर घटक असतात, हे इतर घटक कोणते असतात? चला शेतकरी बांधवांनो, तर आज आपण थोडी माहिती घेऊया की सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त मिश्र खतांच्या ग्रेडमध्ये कोणकोणत्या ग्रेड आहेत. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डरप्रमाणे जवळपास अकरा ग्रेड आहेत. आता उदाहरण म्हणून आपण इथे ग्रेड नंबर दोनचा विचार करू. तर ही ग्रेड नंबर दोन काय आहे? तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे ह्या ग्रेड नंबर दोनचं फॉर्म्युलेशन कसं करण्यात आलेलं आहे हे तुम्हाला पाहावयास मिळेल. ह्या ग्रेडचा वापर पानावर फवारून देण्यासाठी केला जातो. ह्या ग्रेडमध्ये फेरस अडीच टक्के, मॅंगनीज एक टक्के, झिंक तीन टक्के, कॉपर एक टक्के, मॉलिब्डेनम पॉईंट दहा टक्के, बोरॉन पॉईंट पन्नास टक्के आहे. ह्या सर्वांची जर बेरीज आपण पाहिली तर सर्वसाधारणपणे आठ टक्के येते. आता जर पोषणद्रव्ये आठ टक्के आहेत तर राहिलेला ब्याण्णव टक्के भाग काय आहे? तर शेतकरी बांधवांनो, वर्षा ॲग्रोच्या बाबतीत विचार केला तर ग्रेड नंबर दोन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून मायक्रोव्हिट हा प्रॉडक्ट आहे. गेली पंचवीस वर्षाहून अधिक कालावधीपासून मायक्रोव्हिट हा प्रॉडक्ट मार्केटमध्ये आहे आणि शेतकरी त्याचा विश्वासाने वापर करत आलेले आहे. नुकताच हा प्रॉडक्ट आपण लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये देखील चालू केलेला आहे. आता पुन्हा आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळू की जर आठ टक्के पोषणद्रव्ये आहेत तर राहिलेला ब्याण्णव टक्के भाग काय आहे? तर वर्षा ॲग्रोच्या बाबतीत विचार केला, मायक्रोव्हिटचा विचार केला तर मायक्रोव्हिटमध्ये ब्याण्णव टक्के भाग हा प्रथिने, कर्बोदके, सेंद्रिय आम्ले, व्हिटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स ह्या सर्व घटकांनी बनलेला आहे. हे सर्व घटक वनस्पतीच्या दृष्टीने अन्न म्हणून काम करतात. सांगायचा मुद्दा हा आहे की मायक्रोव्हिटचा प्रत्येक ग्राम हा वनस्पतीच्या उपयोगी ठरतो. आता आपण बाजारात मिळणाऱ्या इतर चिलेटेड कॉम्बीचा विचार करू. आता ह्या बाजारात मिळणाऱ्या इतर चिलेटेड कॉम्बी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून E D T A chelated combi असतात. ह्या E D T A chelated सूक्ष्म अन्नद्रव्याच्या मिश्र खतामध्ये म्हणजेच कॉम्बीमध्ये देखील आठ टक्के पोषणद्रव्ये आहेत. मग आता उर्वरित ब्याण्णव टक्के भाग काय आहे? तर राहिलेला ब्याण्णव टक्के भाग हा sodium salt of ethylene diamine tetra acetic acid आहे. म्हणजे काय, तर सोडियम क्षाराचं E D T A molecule सोबत जोडलं गेलेलं आहे. आता हा E D T A काय आहे? तर एक चिलेटिंग एजंट आहे. हा चिलेटिंग एजंट काय करतो तर झिंक, फेरस, मॅंगनीज सारख्या पोषणद्रव्यांना धरून ठेवण्याचं काम करतो. हे E D T A chelated सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खत जे आहे, ज्याला आपण कॉम्बी म्हणतो, हे पाण्यात अतिशय जलद विद्राव्य आहे. ह्या E D T A कॉम्बीचा वापर देखील पानावर फवारून करण्यासाठी केला जातो आणि जी काय पोषणद्रव्य ई डी टी एनं धरून ठेवलेली आहेत ती पोषणद्रव्य वनस्पतीला दिली जातात. आता हे जे E D T A आहे हे फॅक्टरीमध्ये बनतं, म्हणजेच काय, हे एक सिंथेटिक केमिकल आहे, हे एक कृत्रिम रसायन आहे. आता मला इथे शेतकऱ्यांसमोर काही प्रश्न उपस्थित करावेसे वाटतात. त्यामध्ये पहिला प्रश्न असा आहे की वनस्पती ई डी टी ए मोलिक्युलचा अन्न म्हणून वापर करू शकते का? वनस्पती ई डी टी ए मोलिक्युलला पचवू शकते का? जर नसेल तर ह्या ई डी टी ए मोलिक्युलचं बायोडिग्रेडेशन म्हणजेच जैव विघटन वनस्पती करू शकते का? आणि तिसरा प्रश्न मला शेतकऱ्यांसाठी असा असेल, जर ई डी टी एचा वनस्पती अन्न म्हणून वापर करू शकत नसेल आणि त्याचं वनस्पती जैव विघटन करू शकत नसेल तर तुम्ही E D T A chelated combi वापरणार की मायक्रोव्हिटसारखी ग्रेड वापरणार की जी ज्याचा प्रत्येक ग्रॅम हा वनस्पतीचं अन्न म्हणून काम करतो, वनस्पतीच्या उपयोगी पडतो? तर शेतकरी बांधवांनो, मी उत्सुक असेन की तुमच्या कमेंट्स याव्यात, तुमचं मत मला कळावं. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमचं मत कळवावं. धन्यवाद.